नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही या प्रचलित म्हणीचा प्रत्यय सातारा नगरपालिका प्रशासनाच्या कारभारातून नुकताच दिसून आला. शहरातील विकास कामांच्या बाबतीत गोलमाल आणि संशयास्पद कारभाराची नवनवीन प्रकरणे चव्हाट्यावर येऊ लागल्याने सातारकर नागरिक भुवया उंचावत आहेत. यादव गोपाल पेठेतील सर्वे नंबर एकशे चौतीसमधील गार्डनचं कोट्यावधी रुपये खर्चाचं काम गेल्या चार वर्षांपासून अर्धवट स्थितीत रखडलं होतं. कोट्यवधींचा निधी खर्चून सुद्धा काम पूर्ण झालं नसल्याने प्रभागातील नागरिकांच्या मनात पालिका प्रशासन आणि स्थानिक नगरसेवकाच्या बाबतीत असणारी खदखद दबक्या आवाजात बाहेर पडू लागली होती. अखेर शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा संघटक सादिक अली बागवान यांनी पालिका प्रशासनाला आंदोलनाचा इशारा देत या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू केला. त्यांच्या इशाऱ्यानंतर खळबळून जागे झालेल्या पालिका प्रशासनाने गार्डनचं काम तात्काळ सुरू केलं. सध्या गार्डनचं काम वेगाने सुरू असलं तरी ते पूर्ण होऊन गार्डनचं लोकार्पण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पाठपुरावा सुरूच ठेवणार असल्याचे सादिक अली बागवान यांनी सांगितले. गार्डनच्या कामात आत्तापर्यंत कुणी कुणी आणि किती उखळपांढर करून घेतलं याचा लवकरच भांडाफोड करणार असल्याचेही सादिक अली यांनी स्पष्ट केलं.
जय महाराष्ट्र. मी सादिक सर, शिवसेना उपजिल्हा संघटक. आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. राजकीय मतभेद जरी असले तरी राजकारणामध्ये कोणी कोणाचा शत्रू नसतो. त्याचंच औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व सातारा जिल्ह्यातील शिवसैनिकांच्याकडून त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना दीर्घ आयुष्य देवो हीच जगदंबेचरणी प्रार्थना. आज आपण सर्वे नंबर एकशे चौतीस यादव गोपापेठ सातारा दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण जर पाहिलं तर या बागेसंदर्भात आपण एक आंदोलन केलेलं होतं. साधारण पाच वर्ष झाले ही बाग प्रलंबित होती. प्रचंड प्रमाणात ह्या बागेमध्ये भ्रष्टाचार झालेला होता आणि त्या भ्रष्टाचारामुळेच ही बाग पूर्ण झालेली नव्हती. त्या बागेचं लोकार्पण सोहळाही झालेला नव्हता.
पण आज फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आज जर आपण बघत असाल तर या बागेचं काम सुरुवात झालेली आहे कामाला आणि मला आशा आहे की अशाच पद्धतीने काम हे लवकरात लवकर पूर्ण होईल आणि ही बाग लवकरात लवकर ज्येष्ठ नागरिकांसाठी, आमच्या लहानशा चिमुकल्या बालकांसाठी आणि महिलांसाठी ही बाग लोकार्पण केली जाईल आणि त्यांना या ठिकाणी या निसर्गरम्य परित प- परिसरामध्ये चांगल्या पद्धतीचा वेळ घालवता येईल अशा पद्धतीची बाग या ठिकाणी पूर्ण लवकरात लवकर होऊन त्याचं लोकार्पण होईल ही माझी अपेक्षा. मी मुख्याधिकारी साहेबांना आत्ताच आभार मानणार नाही की त्यांनी हे काम चालू केलं. जोपर्यंत ही बाग लवकरात लवकर पूर्ण होत नाही तोपर्यंत आणि ह्या बागेमध्ये दोन हजार वीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ज्या ज्या लोकांचे ह्याच्यात हात मळलेले आहेत त्या लोकांची नावं जोपर्यंत पुढे येत नाहीत, मुख्याधिकारी साहेब ह्याची चौकशी लावत नाहीत तोपर्यंत हे माझं आंदोलन संपणार नाही. फक्त आजच्या ठिका आजच्या या प्रस- प्रसंगी मी एवढंच सांगतो, मुख्याधिकारी साहेब, आपण जे काम हाती घेतलेलं आहे, जे वेगाने तातडीचं काम घेतलेलं आहे त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. लवकरच ही बाग लोकार्पणा होईल लोकार्पण होईल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.